नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे लाल माठची भाजी. त्याच्यासाठी ही मी लाल माठ आहे, ही स्वच्छ धुवून नितळत ठेवली होती निवडून आणि आता बारीक चिरून घेतलेली आहे. तिकडे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून घेतलं आहे. तेल थोडंसं जास्तच ओतलं आहे. आता याच्यात जिरे टाकून घेते. ठेचलेला लसूण, आणि हा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता भाजी टाकून घेते. त्या भाजी सर्व मिक्स करून घेते. मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. पुन्हा एकदा भाजीत सर्व मिक्स करून घेते. आता झाकण टाकते. तर भाजी शिजून झालेली आहे. दोन वेळा मी अशी परतून घेतली. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेते, मिक्स करून घेते.
आता मी अजून याला 5 मिनटं ठेवून अशी वाफ आणते. 5 मिनटं झालेले आहेत. अशा प्रकारे आपली लाल माठाची भाजी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.